मित्रांमध्ये वाढदिवसाचा केक भरविण्यावरून झालेल्या वादातून तीन मित्रांनी त्यांच्या मित्राचा खून केल्याची धक्कादायक घटना गुरुवारी रात्री 10:30 ते 11 वाजेच्या दरम्यान घडली. आशिष दशरथ रणमाळे, वय 17, राहणार हॅपी रो हाऊस, कर्णनगर असे खून झालेल्या तरुणाचे नाव आहे. तीनही संशयित विधी संघर्षित बालकांना पंचवटी पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने ताब्यात घेतले आहे. या प्रकरणी पंचवटी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेची माहिती मिळताच पंचवटी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक मधुकर कड, गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक निरीक्षक पडोळकर व पोलीस कर्मचाऱ्यांनी धाव घेत घटनास्थळाची पाहणी केली.
नाव तुम्ही जा फिरत जा तुम्ही तिथं हे आहे आपला कोण आपला हां इथं पिकेट इथं फिक्स केली असं एक लिहून द्या. जा लगेच जा. नाही मेहमाने थांबल इथं. भेट माशे कोण येत ना गुगे तुम्ही थांबा इथंच, तुम्ही इथंच थांबा. तुम्ही भेट माशे इथं दोघं पोर आरोपी
नाही रे, पण त्याला थांब थोडं एकट्यानेच केले, एकट्यानेच कॉल दिले सगळे. तू झोप बिंदास आणि दुसऱ्या लगेच हजर मास्तर. एक तर मला टाकायचं नाही किंवा त्याला टाकायचं.
बरं काही इश्यू नाही ना.
त्याला मी नाही बोलून टाकलं होतं. तू व्यवस्थित डायरेक्ट सुट्टी घे.
गाईत परवडतो मला, गाईचा काही विषय नाही. उलट गाईत मला उचलून देऊन द्या तुम्ही. दारू प्यायले मरून द्यायचं ना काय कोणतरी
काय होणार तर नाही साहेब.
व तात्काळ तपासाची चक्रे फिरवून काही तासात तीनही अल्पवयीन बालकांना ताब्यात घेण्यात आले. अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.